काय सांगाल भाऊ उमेदवारी जाहीर झाली आहे दे, तुम्हाला पक्षाने माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे शहरातील कार्यकर्त्यांची मागणी होती पक्षाकडे की, पक्षा की पक्षा पक्षा मी निवडणूक लढावी म्हणून आणि शेवटी पक्षाने मला उमेदवारी दिली आहे आता पक्षाने उमेदवारी दिली आहे मी ताकदीने लढणार आहे आणि जिंकून येणार आहे कारण की पक्षाने मला अनेक पद दिले आहे नागपूर शहरामध्ये आणि त्या पदांवर काम करत असताना जनतेचे काम मी केले का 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 कंगरेस आहे आणि त्याचा आधार माझ्या बाजूला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की या निवडणुकीमध्ये जनता माझ्यासोबत राहील शेवटी ही लोकसभेची निवडणूक आहे ही विचारधारेची निवडणूक आहे दोन्ही पक्षाच्या विचारधारेची निवडणूक आहे एकीकडे भाजप आहे एकीकडे काँग्रेस आहे काँग्रेसचे सहयोगी आहे आणि शेवटी या देशात लोकशाही राहावी यासाठी हा सर्व संघर्ष चालू आहे आपण पाहता की मागच्या काळामध्ये लोकशाही संपुष्टात आल्यासारखी वाटत होती कोणावर गुन्हे दाखल करणं जेलमध्ये टाकणं कोणाच्या सरकार पाडणं महानगरपालिकेत ॲडमिनिस्ट्रेटर बसवणं असे अनेक कामं होत आहे आणि त्याच्यामुळे श देशातील जनता त्रस्त आहे आणि म्हणून मला असं वाटतं की ही लढाई कोण्या एका व्यक्तीची नाही तर ह्या देशातील लोकशाही वाचवण्यासाठी ही लढाई आहे आणि त्याच्यामध्ये या देशातील जनता नागपुरातील जनता लोकशाही वाचवणाऱ्या पक्षाकडनं राहील विकास पुरुष म्हणून अशी ओळख असलेले नितीन गडकरी यांचं तुमच्या समोरकडे आव्हान आहे काय वाटतं हे डोंगर कसं या सर संदर्भात सरकार विकास पुरुष म्हणजे एकदा जनतेने निवडून दिल्यावर त्या पदावर जाऊन काम करण्याची संधी मिळाली तेव्हाच कोण विकास पुरुष आहे हे कळू शकतात जनतेने त्यांना दहा वर्ष निवडून दिलं होतं जनतेने मला सुद्धा या शहराचा महापौर बनवला होता आणि त्या काळात शहराचा विकास करण्यासाठी विलासरावजी देशमुख यांच्या माध्यमातून तेव्हाचे खासदार विलास मुत्तेमार यांच्या माध्यमातून शहरात या योजना आल्या होत्या मिहान असेल मेट्रो असेल त्याचा पायाभरणं तेव्हाच झाला होता या आय आर डी पीच्या योजनेअंतर्गत शहराचं सौंदर्यीकरण तर ज्या पदावर जनता निवडून पाठवते आणि जे अधिकार कायद्यानं मिळतात तेव्हाच ते काम करत असताना तुमचं विजन कर कळेल आणि कोण विकास करू शकतं हे सुद्धा करणार यापूर्वी सुद्धा अनेक वेळा दोन हजार चौदा पूर्वी आहे यंदा कोणते असे मोठे मुद्दे विकासाचे घेऊन तुम्ही जनतेपुढे जाणार आहात मुद्दा विकासाचा तर आहेच परंतु मला वाटतं यापेक्षाही या, या निवडणुकीमध्ये मुद्दा लोकशाही संरक्षण करण्याचा आहे जी या देशातली लोकशाही संपुष्टात येत आहे त्याच्यावर या देशात मतदान होणार आहे आणि मला वाटतं की लोकशाहीमध्ये ज्या ज संविधानाने जो अधिकार दिला आता संविधान बदलण्याचीच भाषा होत आहे तर संविधान वाचवण्यासाठी या देशातली यावेळेस जनता मतदान करणार आहे रहाला ज्या भागातून आपण मतदारसंघातून निवडून येऊ त्या भागातील विकासाचा तर मग जे निवडून आल्यानंतर अधिकार प्राप्त होतात त्या सोयीनुसारच देश शहराच्या विकासाच्या योजना बनत असतात आणि कोणताही प्रतिनिधी निवडून आल्यावर त्याला वाटतं की माझ्या शहर सुंदर व्हावा आणि शहरात विकास व्हावा तर हा कोणताही पक्षाचा प्रतिनिधी असो या पहिले काँग्रेसचे खासदार होते या आधी काँग्रेसचे मुख्यमंत्री होते त्यांनी राज्याच्या शहराचा विकास केलेलाच आहे तर हे निवडून आल्यानंतर जो अधिकार प्राप्त होईल त्याच्यातच विकासाची भाषा होती किती आश्वस्त आहे तुम्ही या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी टक्के आश्वस्त आहे या शहरातली विचारधारा आपण पाहिली असेल की तेरा वेळा काँग्रेसचा खासदार निवडून या शहरांनी पाठवला आणि फक्त तीनदाच भाजपाचा गेलाय तर या शहरातली विचारधारा काय आहे या शहरातील जनतेला लोकशाही टिकवायची आहे की नाही या शहरातील जनतेला संविधानाचं संरक्षण करायचं आहे की नाही याच्यावर ही निवडणूक आहे आणि मला वाटते नागपुरातील जनता या निवडणुकीत दाखवून दिली हिंदीला